नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भरपूर कमेंट येत आहेत व्हिडिओवरती, सर आम्ही आर टी ई पोर्टलवरती जाऊन this application wise tab यावरती आमच्या बालकाचा नंबर टाकून सर्च केल्याच्या नंतर this application is not selected असं का दाखवत आहे? आज तर दहा तारीख आहे, lottery लागलेली आहे असं सांगतात. तर सर्वात आधी तुम्ही एक गोष्ट लक्ष द्या, हे आज एक वाजता R T E lottery सोडत ही काढण्यात आलेली आहे, पण जाहीर करण्यात आलेली नाहीये. जाहीर हे चौदा पंधरा तारखेला आर टी ई सोडत जाहीर होणार आहे आणि पालकांना चौदा पंधरा तारखेला एस एम एस येणार आहे. याच्या आधीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की चौदा पंधरा तारखेला पालकांना एस एम एस येणार आहेत आणि lottery सोडत हे दहा तारखेला काढली जाणार आहे. हे आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सांगितलं होतं. परत तुम्ही इथे या व्हिडिओमध्ये लाईव्ह पाहून घ्या की शिक्षण संचालनालयामार्फत काय सांगण्यात आलेलं आहे.
दहा दोन दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांच्या समक्ष व ऑनलाईन होत आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या हस्ते आजची अ, सोडत होणार आहे, त्या विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम स्वागत करण्यासाठी माननीय श्री सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त शिक्षण, मी यांना विनंती करतो. त्याचबरोबर सन्माननीय राहुल रेखावार साहेब, आपण पण समोर या.
तर पालकांना कधी ॲक्च्युअल कळेल, मेसेज कधी जाईल त्यांना?
साधारणतः चौदा तारखेपर्यंत त्यांना वेळ, एनआयसी वेळ लागेल. साधारणतः चौदा किंवा पंधरा तारखेला ही लिस्ट प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, वेटिंग लिस्ट प्लस सिलेक्शन. त्यानंतर पालकांना सिलेक्शन लिस्ट पालकांना एस एम एस येते. त्यानंतर आम्ही वेळ ठरवू किती दिवस त्यांना अं, द्यायचं.
चौदा फेब्रुवारी नंतर.
साधारणतः चौदा किंवा पंधराला पब्लिश होईल.